फुले, संत कबीर, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकर या सर्वांच्या वंदन करतो. राजगृहाचे आदरणीय यशवंतराव आंबेडकर, मीराजी आंबेडकर, राजी आंबेडकर, आदरणीय आंबेडकर, आदरणीय आंबेडकर, आनंद आणि आदरणीय आनंदराजे आंबेडकर यांच्या कार्यालय वंदन करतो. आणि तथागताची अनुभव शिकवण उपदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार आपल्या गीत गायनातून गाव खेड्यामध्ये, वस्तीमध्ये आणि तांड्यामध्ये मनास रुजवणारे महान उत्कृष्ट अप्रतिम सर्वोच्च महाकवी, युग कवी संपन्न असणारा कवी, गीत रचणार गीतांच्या माध्यमातून लोकप्रबोधन करणारे युग कवी वामनदादा कर्डक व त्यांचे शिष्य प्रतापसिंग बोदडे यांनी केले. त्यांच्या जयंतीनिमित्त मी आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि युग कवी वामनदादा कर्डक, प्रतापसिंग बोदडे यांच्या महान कार्याला मी वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्र हडसनकर, सुरुवातीला मी आपले गुरु आणि आपल्याला जे प्रदान केलं ते शीलव्रताजी शील आनंद आनंदशील आनंदशील यांच्या कार्याला वंदन करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रजी हडसकर आपल्याला सर्वांना सुपरिचित आहेत. त्यांचा परिचय या ठिकाणी म्हणजे काय काय लिहिलं, काय काय हे सर्व आपल्याला माहित आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार त्यांना दोन हजार अठरा एकोणीसला मिळालेला आहे. आपल्या सर्वांच्या परिचित आहेत ते आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. उद्घाटक आदरणीय गौतम जळबाजी कदम हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. स्वागत अध्यक्ष आदरणीय इंजिनियर प्रशांत इंगोले आपणाला सर्वांनाच परिचित आहेत ते. आणि हे जे जे प्रमुख पाहुणे आहेत हे प्रमुख पाहुणे एकूण जास्त असल्यामुळे ब्याण्णव प्रमुख प्रमुख पाहुणे आहेत. ते बोर्डवर तुम्ही सगळे बघा, त्यांचे नाव वाचल्या वाचल्यानंतर मला खूप वेळ होणार आहे. तर काय करतो की अतिथी मी हे जे नाही जे काही आहे ते चार वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत सकाळी याचं तुम्हाला किती वाजले काय टेन्शन, सात ते आठ मी संपून टाकतो सर्वच्या सर्व सर्व सांगतो तुम्हाला. तर म्हणजे याच्यानं मला टेन्शन लिहून आणलं बाबा, काय फक्त विसरू नये याच्यासाठी आणलेलं आहे. म्हणजे अगोदरच सुद्धा केलेलं. आणि मग विशेष अतिथी कमी आहेत जरा, ते माननीय प्राचार्य बाबाराव नरवाडे, अजित गोडबोले, माननीय एम सायरुदादा म्हैसेकर यांना आपण कोण ओळखत नाही ते सांगा तुम्ही. आंध्राचे हे बॉस आहेत आणि अनाथपिंडक आहेत आंध्रामध्ये, सर्वांना मदत करणार इथे उपस्थित असलेल्या आणि इथे त्यांचे नाव येणार आहे, काय काळजी नाही. डॉक्टर फारुखी अहमद आले आहेत, त्याचे बाल बालजीवितवारे आलेले आहेत. डॉक्टर रवी एन सरोदे साहेब सुद्धा दिसत नाहीत. अनंत डॉक्टर सूर्यवंशी, विलास जगताप औरंगाबाद, दिलीप कारे परत काळिंदे हे आले असतील कदाचित वाटायला. डॉक्टर कैलास धुळे या संघरत्न माननीय संघरत्न प्रभाकर खंदारे, अनिताताई इंगोले, प्राध्यापक जे जाधव, श्रीकांत बनसोडे, इंजिनियर वस यशवंत गच्चे व डॉक्टर गंगाधर सोकांबळे हे सर्व हे विशेष अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रमुख उपस्थित सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे एवढे नाव मी काय आता वाचणार नाही, परंतु त्या बोर्डवर लिहिले आहे. आता याच्यानंतर या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सर्वच्या सर्व पदाधिकारी, दक्षिणच्या रेखाताई पंडित आणि उत्तरच्या अनिताताई खंदारे त्या खाली बसलेले आहेत. इकडे आमचे उपाध्यक्ष संस्कार विभागाचे आदरणीय लोकडे साहेब, सुरेशजी लोकडे साहेब याचे आता बाकीचे नाव येतात. इथे सर्व श्रद्धावान गुणवान बौद्ध उपासक उपासिका मान्यवर वामनदादा कर्डक यांचे आणि प्रदीप बोदडे यांचे चाहते, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील सर्व संपादक, उत्पादक, पत्रकार, वार्ताहर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गळ्याचे ज्यांना संधी नाही मिळाली परंतु इथं खूप गायक बसलेले आहेत, ज्यांना आज संधी परंतु आज नाही उद्या त्यांना संधी मिळणार आहे. पुस्तक विक्रेते, फोटोग्राफर्स, साऊंड सिस्टम वाले आपला सर्वांनी हार्दिक आपले सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. मान्यवरांना नमस्कार, असे अलेकुम सलाम आणि सत श्री अकाल. सर्व धर्म समभाव मानणारी माणसं आता या ठिकाणी आणि विसरलो तर जय.
असं सांगत मध्ये तुमचे धन्यवाद मानतो बाबू. इथे बोलताना लय गडबड होत राहते. आता जे जे आदरणीय निवडंगे तुफानातील हा पुरस्कार देतात आणि सर्वांचा सन्मान करतात. पुरस्कार हे सहज आणि कोणाला दिले जात नाही. त्यांच्याकडे काय चाळणी आहे, ते फक्त त्याच्याकडे चाळणी आहे, त्याच्याकडे कोणाकडे नाही. त्याचे काही मूल्यमापन करतात ते आणि त्याला ते पुरस्कार देतात. आणि म्हणून सामाजिक पुरस्कार ज्याला ज्याला मिळाला ते पंचवीस जण आहे. परंतु फोन आले, विनंती म्हणजे विनंती केली नाही त्यांनी, पण त्यांना वाटलं मात्र आपण त्यांना पुरस्कार द्यावा. ते आदरणीय माननीय प्रभू सटवा सावंत अतिशय सामाजिक कार्यकर्ते आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं नाव, ते अधिकारी सुद्धा आहेत. संजय नारायण पगारे हा उद्योजक हा उद्योजक धर्माबाद आहे आणि या निवडणुकीचं फार या धर्माबादवर आहे. चार पाच जणांना त्याने पुरस्कार आणि खरोखर माझी चांगली माहिती होती बरं. बाबूराव कंधारे, ॲडव्होकेट चित्र चित्र तात्याराव कांबळे आता आले होते का? भाग्यश्री शंकरराव महाबळे, प्राध्यापक डॉक्टर राजाराम वाकडे, माननीय कीर्तन गायकवाड हे आले कदाचित. अध्यक्ष आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोऑपरेटिव्ह नांदेड आणि लक्ष्मण अर्जुन हनुमत येथे टाकळी धर्माबाद मंडळ माझा जी पी जी एम वाघमारे हे आलेले आहेत. राष्ट्र आदर्श पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. सर्व टाळ्या आज त्यांना तुफानातील हा पुरस्कार देऊन त्याचा सन्मान या ठिकाणी आहे. दुसरे जे आहेत ते सर्वात महत्वाचे सर्वात महत्वाचे आहेत डॉक्टर इंजिनियर विवेक जनार्दन मवाडे. हे यासाठी मी विशेष म्हणतो की हे शहीद जनार्दन मवाडे यांचे ते सुपुत्र आहे. चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला नामांतर लढ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात यावं यासाठी आंदोलनामध्ये जनार्दन मवाडे सुगाव या ठिकाणी शहीद झाले आहेत. हजारो लोकांनी येऊन त्यांना ठार केलं. शहीद पोचीराम कांबळे टेंभुर्णी सुद्धा याच काळामध्ये शहीद झालेले आहेत. त्यांचं स्मारक पोचीराम कांबळे यांचं स्मारक टेंभुर्णी या ठिकाणी गावामध्ये उभारण्यात आलेलं आहे. त्याचा त्याचा आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो. शहीद जनार्दन मवाडे यांचं स्मारक त्याच्या गावी सुगाव या ठिकाणी आणखी अद्याप झालेलं नाही. त्याचं स्मारक आज पाहतो म्हणजे सत्तेचाळीस वर्ष झाले, अठ्याहत्तर ते बघा आता सत्तेचाळीस झाले, अजून सुद्धा ते त्यांचं स्मारक त्यांच्या गावी झालेलं नाही. तेव्हा मी आंबेडकर यांना विनंती करतो की शहीद जनार्दन मवाडे यांचं स्मारक लवकरच उभं राहण्यासाठी आपण सर्वांनी सत्कार्य सहकार्य करायचं. यासाठी आदरणीय माधव जमदाडे यांनी घेतलेला आहे आणि चार ऑगस्ट दोन हजार सव्वीस ला या स्मारकाच्या लोकार्पणाचा सोहळा निश्चित सर्वांच्या साक्षीने होईल आणि याच्या अनेक समित्या आम्ही निभावू. आपले पण सहकार्याची अत्यंत गरज आहे, कारण जनार्दन शहीद जनार्दन हे नामाच्या गेले, समाजासाठी गेले आणि आपला आपण त्यांचं स्मारक उभारणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्या सुपुत्राला या ठिकाणी इंजिनियर विवेक जनार्दन मवाळे यांना तुफानातील हा पुरस्कार त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. एकदा टाळ्या वाजवा. माननीय सिंग दौलत दौलत सिंग ठाकूर, माननीय सय्यद खाजा सय्यद दा, दा, दादा मी आहे, कुठले दादा मी नांदेडचे आहे. राघोजी परशुराम कोकरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याला शासनाचे पुरस्कार अनेक मिळाले आहेत आणि राज्य शासनाचे पुरस्कार मिळाले आहेत. त्या ठिकाणी त्यांना तुफानातले ते हा मिळत आहे. अवधूत सुनील खंडेराव हे नेरळीचे धर्माबादचे आहेत, ते माझा विद्यार्थीच आहे. ॲडव्होकेट कडिस्क शंकरराव सोनसळे, लक्ष्मण लालपाळे हे मुधोळचे आहेत, आंध्रपट्टा तेलंगणा, हे सगळे दादा निवडंगाचे चाहते माणसं आहेत. माननीय तुकाराम चंद्रे आले का, सेवानिवृत्त प्राचार्य किनवटला होते हे. आणि याच्यानंतर गंगाधर कोंडीबा वडणे, अतिशय कार्य करणारे, गायकाला पैसे मिळवून देणारे, यांचे कार्य अत्यंत चांगलं आहे. भोजराम वाघमारे, गंगाधरजी संभाजी पाळे, कुलदीप मारुती राक्षस मारे आणि शामराव वाघमारे, अशोक खडू कांबळे, विठ्ठल संभाजी कदम, एस के अमरो अमरुद्दीन अमीरुद्दीन ये बताया कुठे बसले हो अमीरुद्दीन सर? से कहाँ है आप? अरे वाह, ये मिर्ची बेचने वाले हैं, चटनी जहाँ मिलती है वो धर्माबाद का, ये जनता जनता इंडस्ट्री है, एम बी साहब जी ये लोग जब आए ना अच्छा देना उनको. अमीरुद्दीन सर वो बहुत अच्छे आदमी है धर्माबाद में, मिर्ची बेचते हैं तो जबान में क्या है, बहुत मीठा से मिर्ची बेचते हैं, किसको मिर्ची लगाती हो? अमीरुद्दीन साहब है, उद्योजक है. और प्रल्हाद वामन हिंगोले हे इथं होते, आता सामाजिक कार्यकर्ते, प्राध्यापक आहेत ते. दुसरा जे पत्रकारिता पुरस्कार, पत्रकारिता करणं हे सोपं नाही आणि त्याच्या विरोधामध्ये समाजाच्या शासना राजकारणाच्या विरोधामध्ये लिहावं लागते. हे सगळेच्या सगळे या ठिकाणी जे सात आहेत ते त्यांना पुरस्कार मिळाला, पत्रकारिता पुरस्कार, हे सात जण आहेत. कृष्णा गणपतराव तिमापुरे हे प्रतिनिधी आहेत पुणे नगरीचे, ते धर्माबादचे माझे विद्यार्थी आहेत. संभाजी जळवा दैनिक सम्राट प्रतिनिधी ते इथलेच आहेत. साहेब तुम्हाला नेहमी टोपी घालून फिरतात, अवदान याचा प्रचार प्रसार करा, छान त्यांचं काम आहे. शंकर सिंग छट्टू सिंह ठाकूर वीर शिरोमणी आणि राम गंगाराम तरटे हे दैनिक उद्याचा हे वृत्तसंपादक आहे, उद्याचा मराठवाडा. रमेश उत्तम पंडित दैनिक लोक लोकशक्ती आहेत आणि रमेश गोपाळराव चित्ते गोदातीर उपसंपादक साधक हे असे मान्यवर यांनी अतिशय छान निवडून त्याला हा पुरस्कार या ठिकाणी दिला. आता इथे बुद्धवंदना त्रिशरण हे महाविहार परिवाराच्या वतीनं होती, त्या ठिकाणी आलेले आहेत, परंतु बंदी असल्यामुळे त्या आले नाही. त्यांचे आभार. शाकीय मी विनंती होती की आपले द्या आणि आमचे जोरे साहेब पी एस I सेवानिवृत्त त्यांना सांगितलं होते नाव द्या. हे सर्वच्या सर्व मला मला आपल्याला विनंती करायची आहे की आपण सर्वच्या सर्व एकदा उभे राहा. सर्वांना सर्व thank you sir, thank you very much, धन्यवाद. यामुळे फार गेटअप येते. हे जिथं जिथं जातात तिथं तिथं यांच्याकडे लोक. सुभेदार आंबेडकर सेवानिवृत्त पोलीस व कर्मचारी सामाजिक संस्था आहे. शाक्य संघ याने कसं निवडलं, त्या कोणाच्या डोक्यामध्ये आले त्यांना मी जयभीम करतो. सिद्धार्थ गौतम बुद्ध हे वयाच्या विसाव्या वर्षी शाक्य संघामध्ये त्यांनी प्रवेश केला होता. ही प्रेरणा घेऊन पोलीस अधिकाऱ्यांनी शाक्य संघाची स्थापना केली आणि आज त्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी जातात, तिथं मानवंदना देतात, प्रत्येक क्रमात ते उठून दिसतात. संयोजकांनी त्याचा सत्कार करण्याचं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जो सबसे अलग दिखता है, वो बाजार में बिकता है. जे सगळे चांगले दिसतात, वेगळे दिसतात, लोक त्याच बघतात. त्याच्यामध्ये यायला जर आमच्या बघत होतो त्याच्या म्हणून वरती त्या ठिकाणी जे असले आदरणीय आता यांना कोण ओळखत नाही, काय आवाज आहे. आणि त्यांना महाराष्ट्रातील भीमगीताचा वारा बुलंद आवाज व वामनदादा कर्डक व प्रताप शेवटे यांचे पट्टशिष्य आदरणीय नागसेन दादा सावंत चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून दर्जा व पाटी आवाज बुद्ध गीत व भीमगीत गाऊन लोकांचं प्रबोधन करतात. त्यांना शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज पुरस्कार देऊन पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस ला. त्या ठिकाणी आदरणीय जी शिरसाट सामाजिक न्यायमंत्री आणि त्यांच्या एकनाथ शिंदे होते, आदरणीय भरत गोगावले उद्योग मंत्री यांच्या समेत यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना तो पुरस्कार देण्यात आला. त्यांचा त्या ठिकाणी भव्य सत्कार झाला. याही त्यांचा सत्कार होणार आहे आणि आपण ते टाळ्या त्याच्यासाठी. सुपरस्टार ही छोटी मुलगी ती अरे फेम अंजली गडपाळे, आपण ती आंध्रातली आहे, बुजवळची आहे, जवळची आहे. मराठीमध्ये, हिंदी, तेलुगूमध्ये. तुम्ही मराठीतलं का सोडून द्या, तिचं तेलुगूचं गाणं आहे. काय म्हणाली तिनं काही म्हणू द्या, पण बाबासाहेबाचं गाणं म्हणते तिनं आपल्याला. ती खरोखर सुप्रसिद्ध गायिका आहे. कमी वयामध्ये हे गीत गायनाच्या क्षेत्रामध्ये उच्च तिने मिळवलेलं आहे. तिचा खरोखर आम्हाला, कारण आम्ही लागूनच आहोत. मराठवाडा, तेलुगू, हिंदी गाणी उत्कृष्ट गीत गाते तिने आणि आपण या सर्वांनी आपण तिचे अभिनंदन करू. त्यांना तर सगळ्यांवर आता हे डॉक्टर डॉक्टर दादा कांबळे या ठिकाणी ते या कार्यक्रमाचे निमंत्रक आहेत. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक जे आहेत आदरणीय दादा निवडंगे आहेत. ते काय कष्ट त्यांना मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तुम्हाला सूत्रसंचालन करणारे आदरणीय प्राचार्य डॉक्टर विकास कदम साहेब, मोठे माणसं सूत्रसंचालनासाठी. आदरणीय साहेबरावजी डोंगरे गायक आहेत ते, आणि ते जे फोटो हे केले त्यांनी, ते प्रिंट त्यांनी केले ते फोटो, ते वामनदादा कर्डक आणि प्रतापसिंग बोदडे ते त्यांनी चित्र रेखाटले ते, त्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. प्राध्यापक अविनाशजी नायक, नाईक आहेत का? त्यांचं पण इथं नाव आहे, ते म्हणजे अनिल कपूर सारखेच तर ते. आदरणीय दीक्षा सचिन हैबती यांना काय बघितलं नाही बाबा. हैबती ताई आहेत का इथं? कुठे आहे तू? अंजली कुठे आहे? अरे हे हैबती आहे. अरे दोघी इकडे या, इथे या. सर्वांना जय भीम करा. वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. हे फार भारी होणार आहेत बरं का, लता मंगेशकर होती. हा चला बसा आता जागेवर. ओके. संगीताचं संयोजन आहे ते शुद्धोधन कदम आणि त्यांचा संच इकडे आहेत का ते? ते फार जबरदस्त वाजतात, वाजवतात ते. काय ते कोंबडी पळालीवर त्याने गाणं गायलं वाजवलं वाटे काहीतरी काय. उत्कृष्ट ढोलकी तबला वादक आहेत ते, नेहमीच कोण्याही कार्यक्रमात वाजतात, शांत संयमी लोक आहेत ते. आणि सर्व नामवंत गायक आदरणीय नागसेन दादा सावदेकर, आदरणीय चंद्रकांत शिंदे साहेब, आदरणीय अजित दादा दहाडे, चेतन आदरणीय चेतन चोपडे, आदरणीय मेघानंद जाधव, मुकुंद ओहोळ, आदरणीय अशोक निकाळजे, आदरणीय कुणाल वराळे, आदरणीय चंद्रकांत चंद्रकला आजी गायकवाड, आदरणीय सपनाजी खरात, रागिणी रागिनी बोदडे म्हणजे दादाची बोदडे दादाची मुलगी, राहुल कांबळे, माधव वाडवे, गौतम भालेराव, विजय मांडकीकर, सुनील खरे, देवा आंबोरे, प्राची पाईकराव. आता जिने ते गडगडले मेघवरती ती होती, हिंगोलीची आहे. आता हे पुढे चालून मोठा होणार आहे. अंजली गडपाळे आता आली ती तेलंगणामध्ये आहे आणि किशोर वाघ. हे एवढे पंचवीस जण तुम्हाला आता या पंचवीस जणाला कंटाळायचं नाही, अजिबात कंटाळा. पंचवीस जण आहेत आणि हे कधी पंचवीस जण आपल्याला एकदा भेटतात, या संजय दादामुळे मिळतात आपल्याला. एक आणून बघा बरं कसं होईल, नाही भेटत बापू.
त्याच्यासाठी संजय दादाला बोलणार आहे मी, संजय त्यावेळेस. युग कवी वामनदादा कर्डक प्रतापसिंग बोदडे संयुक्त जयंती सोहळ्याचे काय याचं कारण काय असायला पाहिजे, हे काय घेतात हे याचं कारण काय, उद्दिष्ट काय असतील याचे? तर वामनदादा कर्डक आणि प्रतापसिंग बोदडे यांच्या गीतातून जनतेचं प्रबोधन व्हावं, आपलं सर्वांचं तथागत भगवान बुद्ध आपल्याला सगळ्यांना कळावेत याच्यासाठी हे आहे. नवीन कलाकारांना प्रेरणा मिळाली. आता जसं त्या मुलींनी पायकरावनी गाणं गायलं, त्या त्यांना प्रेरणा मिळाली. कलाकारांचा गायकांचा समाजात परिचय व्हावा, सर्व प्रेमी एकत्र यावेत, अशा अशा कार्यक्रमामुळे समाज सजग आहे हे लक्षात घ्या. हे असे कार्यक्रम आपण घेतो याचं कारण आहे की हा समाज सजग आहे, जागृत आहे. ते दादा म्हणतात बुवा, भीमा पिलू जागा असावं, हे जागा असावं. आपण सगळे जागा आहात, तुम्ही झोपलेले नाही म्हणून इथं आले, तुम्ही झोपल्या तर इथे येत नव्हते. आणि म्हणून कर्डक आणि प्रतापसिंह बोदडे यांनी केलेल्या कार्याचा उजाळा तुम्हाला मिळाला पाहिजे. वामनदादा कर्डक त्यांचा त्याग लक्षात यावा. जीवनभर बाबासाहेब आंबेडकरांचे यांचे गीत राहिले, घराघराची त्या घरा घरादाराची पर्वा त्यांनी केली नाही, दान करून टाकलं दादाने, जिथं पैसा भेटला तिथं देऊन टाकलं आणि त्यांनी घरी काय नेलं नाही. दान परमिता तथा यांनी वामनदादा कर्डक आणि दान परमिता त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण केली. तशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दान परमिता दिली, ते वेगळ्या वेगळ्या प्रकारे दिली, संविधान या देशाला दिलं, महात्मा गांधीजींना जीवदान दिलं, ते असे एक अनेक काम केले त्यांनी. जयंतीच्या निमित्ताने विविध क्षेत्रात कामगाराचा सन्मान व्हावा आणि याच्यासाठी मुख्य संयोजक आदरणीय संजय निवडंगे साहेब या ठिकाणी आपल्याला असा मेजवानी देत असतात की भारदस्त व्यक्तिमत्व आहे त्यांचं. बघा कसे अधिकारी वाटतात आपल्याला बघितल्यानंतर. आमच्या शाळेत एकदा नेलं तर आमच्या सर चिटणीसाला चिटणी आमचे सचिव साहेबाला विश्वनाथरावजी पाटील बंडाळीकरांना वाटलं की पी एस आयचा तो कुठेतरी कोण्या पोलीस स्टेशनला, आणि मग यांचा फार मोठा सत्कार केला त्या. मग माणसं भारदस्त राहावा, माणसं काय असो, कपडे वगैरे चांगले राहतात. अंतःकरणात प्रेम, सामान्य काही आपण देणं घेणं लागते, या समाजाचं आपल्याला काही देणं घेणं लागते, याच्यासाठी त्यांनी तळमळ आहे. आर्थिक परिस्थिती जीवनाची आहे, तुम्हाला गेल्या वर्षी सांगितले असलेले ऐकलं असेल. ऑटो रिक्षा आहे त्यांच्या एकच, आणि हे जे चालवतात एक छोटंसं किराणा दुकान आहे, आता वॉटर प्लांट आहे, चालते नाही चालते त्यालाच माहित आहे. आई वडील एक पत्नी आहे, याच्यावर काय जोर द्यायला तुम्ही लक्षात ठेवा. आई वडील एक पत्नी, मुलं शिकायला आहे आणि आज नोकरी कोणालाच नाही, हे लक्षात घ्या. जी जी परिस्थिती असते त्याची लक्षात घ्या तुम्ही. आणि यांचं संगोपन करणे, शिक्षण करणे यांचे जे काम आहे. आता माता पोटानं पुत्र दारस अनाकुलाचं क म्हणता येत मंगलम उत्तम. त्यांच्या आई वडिलांना सांगितलं दुसऱ्या भावाकडे जा, कोणी म्हणलं ना,
.
म्हणजे ती सेवा करतात, चांगली लेकराची सेवा करतात. आणि म्हणून यांना ते लेकर ते ते मायबाप म्हणतात इथंच राहतो आम्ही. माहीत नसते बऱ्याच जणांना. आपल्याला वाटते की हे काय करायला काय. अरे गावर गारवच निवांतोच संतुटीचं कथयुता कालेन धमसवण येत मंगलमतम करणे नम्रता बाळगणे हे लक्षात घ्या. हे सगळ्यांचा गौरव सगळ्यांना गौरव करते म्हणजे त्यांनी हे हे आदर्श पुरस्कार तुम्हाला देतात. आणि गायकीच्या किंवा संगीताच्या क्षेत्रातलं फार मोठं यांना ज्ञान नाही, एक वाद्य वाजवता येत नाही, बिलकुल नाही, आपल्यासारखंच आहे. गाणं चांगलं झालं, लोक टाळ्या वाजवत, आपण टाळ्या वाजवत राहतो. आणि तशा प्रकारचे एक, परंतु एवढे गायक यांनी मिळवलेले आहेत, यांना सगळे दादा म्हणतात आणि याच्या एका हाकेला येतात लोक, मागे लागतात, मी येऊ का मी येऊ का. गायकीच्या किंवा संगीताच्या क्षेत्रातील फार मोठं ज्ञान यांना नाही, परंतु एवढा कार्यक्रम ते आयोजित करतात. कार्यक्रमाचे नियोजन व्यवस्थापन करणं, सर्व गायकांना संपर्क करणे, फोटो फीड सगळ्याकडे लक्ष देण्याचं काम, जेवणाचं काम त्याच्याकडे असतं. त्या माऊली कशी जेवायला एवढ्या माणसाला करते ती तिला माहिती, तिच्यासाठी एकदा टाळ्या. कोणत्याही कार्यक्रमाचा पैसा आर्थिक कणा असतो आणि त्याच्या पुढे याच्या पुढे काही चालत नाही. आपण सर्वजण भरभरून मदत करता म्हणून कार्यक्रम होतो. हे सर्वच्या सर्व आपण मदत म्हणून एवढ्या मोठा कार्यक्रम होतो. एवढ्या मोठ्या कार्यक्रम होण्याचं एकमेव कारण आपण आहात. मदत चांगल्या प्रकारे करतात. संजय निवडकला सर्व युक्त्या माहीत झालेल्या आहे. माणूस कोण कुठं कुठे भेटतो हे सगळं माहीत झालं त्यांना, ते आलेले आहे. कारण विसावं वर्ष आहे, वीस वर्ष झाले, माणूस केव्हा कोणाचं कुठं भेटतो हे त्याला सगळं कळतं. त्यांना घरी त्यांना कोणीच नाही म्हणणार बघा. आणि हे करताना अनेक अडचणी येतात. आता दोन दोन मिनिट राहिले फक्त, काय काळजी करू नका. आणि लोक शांत आहेत ना. अनेक फोन येतात, गायकाचे फोन येतात, वाद्य वाजवणाऱ्याचे फोन येतात आणि मग ह्यांचे लई फोन येतात. माझ्यासोबत एकदा होते, उद्या कार्यक्रम एका दिवशी माझ्या गाडीत चालू होता माझ्यासोबत, चला मी येतो. अरे म्हणून उद्या कार्यक्रम ते सगळं झालं म्हणले बरोबर. वाटणं जर फोन आले तर यांना वाटणं चालता चालता काय बाबा फोन ते या गायकाचा, त्या गायकाचा, या गायकाचा, ते सांगायला थांबा जरा, असं असं करा तसं करा. तक्रारी करतात लोक. काय तक्रार करतात? माझं नाव नाही दादा, त्याचं नाव राहते त्याच्यामध्ये ते वाचत नाही बरोबर. आणि ते म्हणते माझं नाव नाही, मग नाव अरे मग ते वाचते आहे, मग माझं खाली आलं त्याचं कसं बरं आलं? अरे बाबा आता हे काय करावं काय नाही. ते त्याला सांभाळतात कसं मी पुढे सांगतो, दोन मिनिटाला काय काळजी करू नका. त्याचं कोणतं काम आहे मला काय माहित नाही. असे अनेक लोक पुरस्कार दिला की त्याला वा बाबा त्याला कशाला पुरस्कार दिला, त्यानं काय काम केलं गेल्या वर्षी बरं या वर्षी नाही तर त्यानं काय केलं, दादा बाबा त्यानं करेल नाही तर आज नाही उद्या करेल, पण त्याला पुरस्कार देणं महत्वाचं आहे. म्हणजे हे आशावादी माणूस आहे, आशावादी माणूस आहे. एकदा शाळेमध्ये एकदा स्कूल इन्स्पेक्टर आले, शाळेमध्ये स्कूल इन्स्पेक्टर आले, त्याने एका पोराला उठवलं, उठ म्हणले वीस आणि वीस किती म्हणले, तो पोर म्हणलं साठ, वीस आणि वीस, अरे वीस अधिक वीस किती, ते पोर म्हणलं साठ. गुरुजी जवळच होते. मग ते गुरुजीला म्हणले, अहो गुरुजी कसं वीस आणि साठ काय सांगितलं? गुरुजी म्हणले बरोबर आहे. अरे गुरुजी असून साठ कसं म्हणाले, त्याचं बरोबर आहे माझं म्हणले. हे गेल्या वर्षी याच वर्गात म्हणले, गेल्या वर्षी यांना ऐंशी म्हणलं म्हणले, या वर्षी साठ म्हणलं, पुढच्या वर्षी चाळीस म्हणेल म्हणलं. तुम्ही का उगाच टेन्शन घ्यायला साठ? पुढच्या वर्षी म्हणलं, हे असं माणूस आशीर्वाद आहे, आज नाही करल तर उद्या करेल. आणि म्हणून त्या प्रकारे सक्षाच्या दुःखात देतात, धावून जाण्याचं काम करत. सन्मान सन्मान सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह हे पंचरंग पंचरंगी धम्मध्वज हे जे याच्यामध्ये पुरस्कारामध्ये होतं. एक घटना घडली की ते स्मृतिचिन्ह दादा चांगले तयार केले, या पावसानं फार मोठा गोंधळ केला. त्या दुकानदाराच्या दुकानामध्ये पाणी सात फुटलं, आपण ते मेमूर्ती चिन्ह सगळे सगळे वर आले. रात्री त्याचा काय उपयोग? एका दिवसात ते तयार होत नाही. तुम्हाला स्मृतिचिन्ह त्या सर्व त्याच्यामुळे होता. पुरस्कार महत्वाचा आहे, पुरस्कारच महत्वाचा आहे. त्याच्याकडे काय लक्षात देऊ नका. पाणी शिरलं त्याच्या तर काय करावं आता? हे म्हणले आता काय करावं? पुरस्कार प्रेरणा देतात, सन्मान देतात, नावलौकिक होते, जबाबदारी वाढते. पुरस्कार दिल्यानं सोपं नाही, पुरस्कार घेतला की फार मोठी जबाबदारी वाढते. पुरस्कार मिळाले नको त्या ठिकाणी बसता येत नाही आणि बसलं तरी दिसता येत नाही, अशी अवस्था आहे. अरे बाबा तुला कालच पुरस्कार दिला आणि इथं कसा बसला लोक म्हणतात. म्हणून झालं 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 प्रेम जिव्हाळा पुरस्कार देताना थोडे सूचना देतो. आता पुरस्कार घेताना अतिशय संयमानं पुरस्कार घ्या. आता तुम्ही येणाऱ्यांना पुरस्कार घ्यायला संयमानं घ्या. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब असे उभे राहतील, काय उभे राहतील, आमचे प्रशांती उभे राहतील, उभे राहतील ते काय आणि मग प्रमुख पाहुणे जे येतील त्यांच्या हस्ते एकेका हस्ते आपल्याला पुरस्कार देणार. तुमच्या घरातलं कोणी आले, मित्र आले तर त्यांना सुद्धा घेऊन हो. म्हणजे मी काय असं सांगितलं, पुरस्कार कोण द्यायला आणि कोण घ्यायला हे जनतेला कळवा. तुम्ही उद्या बघायला तर तुमच्या घरच्या याचा झाला सत्कार. म्हणून अशी आपल्याला विनंती आहे. मी आता गरज बसवा, जास्त काही नाही. आता पुरस्कार कोण देत? झालं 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 बिलकुल बिलकुल. मी सर्वांचे बा एवढं ऐकून घेतलात, आपले सर्वांचे आभार मानतो आणि इथं थांबतो. दोन पानं राहिले वाचायचे तिथे राहू देतो. धन्यवाद. Thank you very much.
आणि अतिशय सुरेख असं प्रस्ताव केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. प्रतापसिंग दादा यांच्या सुकन्या रागिनी प्रतापसिंग बोदडे.